थेट आव्हान देत अ, शिवतारेंनी लोकसभा निवडणूक असल्याचं जाहीर केलं आहे. काय सांगाल?
शिवतारे बालिश वक्तव्य करण्यात करतायत. एखादा दिवा विझण्यापूर्वी जसा फळफळ करतो तसा शिवतारेचा राजकीय अंत आता जवळ आला असं दिसतंय. शिवतारेच्या एकंदर बैठकीमध्ये कोणीही शिवतारेंचं समर्थन केलेलं नाही. तिथले पाच दहा टक्के पोरं जर सोडली तर त्याला काय कोणी किंमत दिलेली नाही. आणि ज्या पद्धतीनं, ज्या आवेशानं शिवतारे बोललेत की मी रावणाचा वध करतोय, अजित पवार हे विंचवासारखे आहेत, ते अनेकांना डसलेत आणि पिंडीवर विंचू आला तर शंकराला पण चप्पल मारली पाहिजे वगैरे वगैरे. आता तुकाराम महाराजांचा शिवतारेवर अभंग आहे, विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. ज्याप्रमाणे विंचवाच्या नांगीमध्ये विष असतं तसा विषारी प्रवृत्तीचा व्यक्ती म्हणजे विजय शिवतारे. शिवतारे ज्या पुरंदरच्या धर्तीचा इतिहास सांगतात ते शिवतारेंना सांगायचं आहे की तुमच्या भागातले मतदार हे मुरारबाजीच्या भूमिकेत आहेत आणि तुम्ही जे जन्माला आलात ते दिलेर खान म्हणून जन्माला आलात. त्यामुळे दिलेर खानाला कसं मातीत घालायचं, वेळ प्रसंग पडला तर आपलं बलिदान सुद्धा द्यायचं काम पडलं तरी मात्र स्वराज्य वाचवायचं, हा जर पुरंदरचा इतिहास असेल, जी पवित्र भूमी संत सोपानदेवाच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली आहे, जी छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मानं पुनीत झालेली आहे, त्या भूमीमध्ये असा विषारी विंचू जन्माला येणं ह्या त्या भूमीचं दुर्दैव आहे. आणि शिवतारेची गुंड प्रवृत्ती काय, तर शिवतारेची टुकार जी गुंड प्रवृत्तीची पोरं आहेत ती नंतर खालच्या पातळीवर ज्या पद्धतीने ट्रोलिंग करण्यापासून, धमक्या देण्यापासून करतात, त्या पातळीवरची गुंड प्रवृत्ती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाही. मी नक्कीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगतो, याला कोण्यातरी मोठ्या व्यक्तीचा वरदहस्त असल्याशिवाय हा बोलू शकत नाही. कदाचित ती व्यक्ती सत्तेतली असू शकते, कदाचित ती व्यक्ती सत्तेच्या बाहेरची पण असू शकते. त्यामुळे शिवतारेची जबान ही एवढीच आहे, पण शिवतारे इतके का फळफळ करतायत? शिवतारेची एवढी अवकातच होऊ शकत नाही अजितदादांवर बोलायची. पण आज त्यांनी पातळी सोडून जे अकलेचे तारे तोडलेत, तर नक्कीच सांगतो शिवतारेचा मागचा मेंदू मात्र दुसरा आहे. तो कोण आहे, काय आहे याचा पता घ्यावा लागेल. आणि थोड्या पैशाकरता आपण आपली बार्गेनिंग पॉवर वापरायची, ती ताणायची आणि मग काहीतरी कोण्या पक्षाकडून पाच पन्नास लाख रुपये घेऊन आपलं थोबाड शांत ठेवायचं, याकरताच ते शिवतारेची धडपड आहे. फक्त आणि फक्त फॉर्म भरेपर्यंत शिवतारेचं राजकीय आयुष्य आहे. एकदा शिवतारे बॅकफुटवर गेला की आयुष्यात परत उठणार नाही. मी याच्याकरता राजकीय संस्कार सोपस्कार बाजूला ठेवून बोलतोय, कारण आमच्या दैवतावर अजितदादांवर ज्या पद्धतीनं तो खालच्या पातळीवर बोललाय, किती मोठा आहे, किती वयाचा आहे हे आम्ही पाहणार नाही. तू दादांवर बोललायस, तू आमच्यासाठी कवडीच्या किमतीचा पण माणूस नाहीस. त्याच्यामुळे दिवा फळफळाच्या आत जसा म्हणजे विझण्याच्या आत फळफळतो तशी शिवतारेची ही शेवटची फळफळ आहे. त्यांनी लोकसभेत उभं राहूनच दाखवावं, त्याला त्याची औकात पुरंदरच्या मातीत येऊन आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.